मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता दिसत आहे. कालच शुक्रवारी राज ठाकरे यांची ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर शहरामध्ये जाहीर सभा पार पडली होती. या सभेत बोलताना राज ठाकरे हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात आणि marathi विरुद्ध अमराठी या मुद्द्यावरून चांगलेच आक्रमक झालेले दिसत होते. आता राज ठाकरे यांनी भाषावादावरून केलेल्या विधानामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. राज ठाकरे यांच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आता जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे आणि या याचिकेत राज ठाकरे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या संदर्भात आता राज ठाकरे आणि हिंदी भाषिक लोकांविरुद्ध हिंसाचार भडकवण्याचा आणि द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप या याचिकेत केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. वकील घनश्याम उपाध्याय यांनी ही याचिका दाखल केल्याची माहिती देखील मिळत आहे आणि राज ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या विरोधात आता जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे.